होतच नाही किंवा असं बाहेर कुठं पण ठेवून दे मध, किती वर्ष ठेव, मध खराब होत नाही. काचाच्या भरणीत मस्त भरून ठेव. काळी मिरीचं पावडर आणि सुंठ पावडर दोन्ही मिळून चिमूटभर पावडर घ्यायचं आणि एक गिलास पाणी घ्यायचं हलका गरम आणि तीन चमच मध.
हा हा दोन्ही मिळून प्यायचं का? हा.
रोज सकाळी सकाळी पी. चाळीस दिवसामध्ये तुझं कमीत कमी नाही म्हणलं ना तर सात ते आठ किलो वजन कमी होतो. मेडिकलमध्ये सुद्धा भेटणार नाही तुम्हाला.
मस्त तळतायत बघा, आता कलर पण येतोय हळूहळू त्यांना. तर गाईज बघा आता हलकासा ना गोल्डन कलर आला यांना. आ आई शपथ उडालं. व्हॉट्सअप गाईज, कशात तुम्ही सगळे? Welcome to my new vlog. तर गाईज माझ्या लास्ट व्लॉगला ना साडेचारशे प्लस व्ह्यूज आले, जे की ना मला बिलकुल अपेक्षित नव्हते. तर त्याच्यासाठी ना तुम्हाला सर्वप्रथम thank you so much आणि मनापासून धन्यवाद, जे की ना मला अपेक्षित पण नव्हते एवढे व्ह्यूज येतील. आणि मी असाच प्रयत्न करत राहील जेणेकरून आपले व्हिडिओज खूप छान व्हायरल पण जातील. गाईज आज जे सकाळी मी उठलेलो ना तर एवढा भयानक पाऊस सुरू होता ना, तर आता कुठे थोडासा पाऊस थांबलाय. तर त्या पावसामुळेच ना आम्ही प्लॅन काय बनवला की आपण ना घरच्या घरीच कांदा भजी रेसिपी बनवूया. तर झालं कसं ना, आपल्या सोसायटीमध्ये ना मधमाशांचा जो पोळ असतो ना तो काढणार आहे, तर त्याच्यामुळे ना एक दोन तास कोणीच बाहेर जाऊ नका असं त्यांनी स्ट्रिक्ट सांगितलेलं. तर आता एक दोन तास ना ऑलरेडी होऊन गेलेले, तर मी ना आता थोडंसं मार्केटमध्ये जाणार आहे. झालं कसं ना, आपल्या भजीसाठी ना मोठे मोठे कांदे लागतात, पण नेमकं ना आपल्याकडे छोटे कांदे आहेत. म्हणजे ना कसं एक गोष्ट परफेक्ट असेल ना तर एक नसते म्हणजे नसतेच ना. आता मी पटकन बाहेर जाऊन ना थोडंसं सामान घेऊन येतो.
ये है
कसे ते आंबे कसे आहेत?
एकशे पन्नास.
हा ना छान आहेत पण मस्त आहेत.
हे एकशे तीस. ये ॲपल देवगड हापूस.
कुठला आहे हा आंबा? कुठला आहे? देवगड हापूस, मस्त है. सब्जी में तो सब फ्रेश है आज.
हाँ,
पुलिस वुलिस को ना बताऊंगा ना. प्याज कैसे?
प्याज तीस रुपये किलो.
ठीक है, आधा किलो. और बटाटा, बटाटा कैसा है?
बटाटा तीस तीस थर्टी का. उसके आगे वाला एक नंबर है.
कुठला है?
गोल्डन आलू.
गोल्डन. आता एवढं घेऊन ना मी जातोय घरी. दूध पण सांगितलं मला आत्ताच फोन करून, दूध पण अर्धा लिटर घेतो. हे एवढं आहे माझं सामान घेतलं. आता इथनं ना मी डायरेक्ट घरी जातो. तर गाईज बघा जस्ट ना आता मी घरी पोहोचलो आणि पाऊस पण सुरू झालाय. म्हणजे ना तुम्ही व्ह्यू बघा किती सुंदर आपल्या इथनं ना व्ह्यू दिसतोय. अशा व्ह्यू मध्ये ना आपण आता गरमागरम भजी बनवतोय, तर नक्की व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तर गाईज मी जस्ट घरी आलो आणि आपलं दार वाजलं आणि तुम्ही बघू शकता की हा ना एकदम ओरिजिनल मध आहे. यांनी ना आपली ऑलरेडी ऑर्डर घेतली होती अर्धा किलोची. प्रत्येक फ्लॅटमध्ये जाऊन ना यांनी बहुतेक मध दिलाय आणि डायरेक्ट आपल्या घरी आले होते, यांना आपण ऑर्डर दिली होती म्हणून. तर हा तुम्ही बघू शकता किती ओरिजिनल मध आहे.
आणि काळी मिरीचं पावडर आणि सुंठ पावडर दोन्ही मिळून चिमूटभर पावडर घ्यायचं आणि एक ग्लास पाणी घ्यायचं हलका गरम आणि तीन चमच मध. करायची जरूरत नाही. सात सात आठ आठ किलो घेतले, नऊ पोळं काढले होते.
ते कसं घ्यायचं एकदा सांगा एकदा.
आई आई दीदीला प्यायला द्या.
पाण्यामध्ये दुधात
नाही, मजाक नाही करत, ती माझ्या मुलीसारखी आहे, खरंच सांगतोय.
हा ना, दुधामध्ये पिलं तर वजन वाढतं,
आता तुम्ही समजा बा जे पोरीला बघून तुम्ही चेष्टा करता म्हणत नाही, ती माझ्या मुलीसारखी आहे. तिला काळ काळी मिरीचं पावडर आणि सुंठ पावडर दोन्ही मिळून चिमूटभर पावडर घ्यायचं आणि एक गिलास पाणी घ्यायचं हलका गरम आणि तीन चमच मध.
हा हा दोन्ही मिळून प्यायचं का? हा
रोज सकाळी सकाळी पी. चाळीस दिवसामध्ये तुझं कमीत कमी नाही म्हणलं ना तर सात ते आठ किलो वजन कमी होतं.
हा
एवढं हेवी असते.
ओढणी दे कापड गाळून
नेहमीसाठी पण यूज करू शकता.
हो निघते.
हो हो
चेहऱ्याचा डाग निघते तर ओढणीचं का नाही निघत?
असा ओरिजिनल भेटत नाही.
मेडिकलमध्ये सुद्धा भेटणार नाही तुम्हाला, म्हणून तर सात सात आठ आठ किलो घेतले. रोजच नाही, किंवा असं बाहेर कुठं पण ठेवून दे मध, किती वर्ष ठेव मध खराब होत नाही. काचाच्या भरणीत मस्त भरून ठेव. एक महिना दोन महिने आधी जर सांगितलं ना तर मग मी काढून घेऊन आणू शकतो. पण एवढं पाठवू नका, तर मिळत नाही, घेऊन ठेव.
तर गाईज एवढ्या सगळ्या गोष्टी होऊन गेल्या. आता ना मी आपल्या डायरेक्ट मेन रेसिपीकडे वळतो. तर तुम्हाला ना शॉर्ट रेसिपी मी दाखवतो, तर नक्की आवर्जून पूर्ण बघा. गाईज बघा, जस्ट आम्ही ना आता भजे बनवण्यासाठी तयारी केली आणि वातावरण बघू शकता तुम्ही, डायरेक्ट पावसाचं वातावरण आणि पाऊस पण सुरू झालाय. तर चला आता वळूयात आपल्या रेसिपीकडे. तर गाईज ही आहे माझी बहीण, जी की ना तुम्हाला आता बनवून दाखवणार आहे एकदम सिंपल भजे कसे बनवतात.
तर हाय सर्वांना, मी आज तुम्हाला कांदा भजीची रेसिपी करून दाखवणार आहे. एकदम साधी आणि सिंपल असणार आहे, तर तुम्ही पण बघा, ट्राय करा आणि आम्हाला सांगा कशी झाली ते. तर आपण दोन कांदे इथे मोठे मोठे घेतलेले आहेत, ती आपण उभे चिरून घेऊया. असा पातळ कांदा कापायचा, ज्याला जसा जमेल तसा कापायचा.
बारीक, एकदम बारीक ठेव ना.
नाही, आम्हाला अशीच आवडते म्हणून आम्ही अशी घेतोय, तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही घ्या. तर हे बघा, आपण हे साहित्य तयार केलेलं आहे, मी दाखवते तुम्हाला. झालं. आता यात आपण थोडासा असा ओवा टाकत आहोत आणि थोडीशी जिरे आणि हे थोडेसे धने टाकत आहोत कुस्करून. अशा आम्हाला आवडतात, तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही टाका. असे याचे दोन दोन भाग करून टाकायचे. आणि हळद पावडर आणि आता मीठ टाकूयात आपण, म्हणजे या कांद्याला पण पाणी सुटतं.
तिच्या डोळ्याला पण पाणी सुटलंय कांद्यामुळे. चल कर लवकर लवकर कर.
हे सगळं मिक्स करून घेऊ आपण.
पाऊस जाण्याच्या आधी भजे होतील ना नक्की?
हो हो नक्की. आता ह्यात आपण बेसन पीठ टाकूया, लागेल तसं टाकू आपण. तेल गरम झाले बघा आणि हे आपलं बॅटर पण रेडी झालेले आहे. तर आता आपण तळून घेऊया. ह्याला कुठला आकार नाही द्यायचा, जसा हातात घेऊन जसा पडेल तसा पडू द्यायचा, म्हणजे खूप छान कुरकुरीत होतात भजे.
मस्त तळतायत बघा, आता कलर पण येतोय हळूहळू त्यांना. तर गाईज बघा आता हलकासा ना गोल्डन कलर आलाय यांना. आता आपण काढून घेऊयात.
आणि कुरकुरीत झाले असतील बघा भजी नक्की.
आता फक्त भजेच बनवलेत का?
नाही नाही, चहा पण करणार आहात ना गरम गरम.
कधी? आ आई शपथ उडालं.
तर आपली डिश तयार झालेली आहे बघा, या तुम्ही पण खायला.
तर गाईज तुम्ही आता बघू शकता बाहेरचं वातावरण मस्त आणि आपल्या समोर आहेत गरमागरम भजी. या तुम्ही पण नक्की आमच्यासोबत खाण्यासाठी. आणि ही रेसिपी कशी वाटली ना कमेंटमध्ये नक्की सांगा. तर गाईज बघा किती कुरकुरीत भजी झाली, मी तुम्हाला आवाज पण दाखवतो. या तुम्ही पण नक्की खाण्यासाठी भजी आमच्या घरी एक दिवस. आहा हा, एक नंबर झाली भजी, एक नंबर. तर गाईज तुम्हाला ना ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून ना नक्की सांगा. आणि गाईज नेक्स्ट व्हिडिओज ना मी बाहेरचे नक्की शूट करेल. हे एक दोन व्हिडिओज ना मी फक्त घरात होतो म्हणून शूट केले, तर तुम्हाला कसे वाटले ना ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर एक लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असेल ना तर सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.